रामकृष्ण हरी माऊलींनो, सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कसे आहात? आज आपण बनवतोय आळूचे पानांपासून समोसा पानं. तर समोसा पानं बघा इथं किती छान झालेले आहेत. एकदम ट्रायंगल सारखे आपल्याला कापून घ्यायचे, समोसा टाईप कट करून घ्यायचे आणि दोन्ही बाजू मस्तपैकी छान असे आपल्याला पानं न वळवता एकदम छान असे वड्या बनवून घ्यायच्या आहेत. वड्या नाही, हे समोसा पान म्हणते याला. तर खूप छान असे पानं तयार होते ते. इथं आपल्याला काय जास्त वेळ लागत नाही, फास्ट दिवशी होतात. पण सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही माझा व्हिडिओ कुठून बघताय कुठून नाही मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. माझ्यावाला व्हिडिओ जर आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करत जा. तर चला, तर वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. इथे आपण आळूचे पानं घेतलेले आहेत. आळूचे पानं आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. उलटं पान ठेवायचं आहे. इथं आपण पाणी घालून घेऊया एका टोकरीमध्ये आणि त्याच्यात 2-3 चिंचा घालून घ्यायचे, आंबट चिंचा आपल्याला. 3 चिंचाचं मी 3 चिंचा घालून घेतलेल्या आहे. इथं आपल्याला त्या चिंचाच्या पाण्यामध्ये आळूचे पानं घालून घ्यायचे, कारण की त्याच्याने नरड्यामध्ये चरचर होत नाही, म्हणून आपल्याला सगळे पानं इथं कट करून चिंचाच्या पाण्यात घालून घ्यायचे. सगळे पानं असे कट करायचे का त्याच्यावर शिरा पूर्ण काढून टाकायचे आणि अशा मापाचे आपण जसं समोसा वगैरे बनवतो अशा मापाचे आपल्याला पानं कट करून घ्यायचे. त्याची शीर यायला नकोय, कट करताना नीट व्यवस्थित कट करून घ्यायचे. सगळे आपल्याला पानं असेच कट करून घ्यायचेत. बरोबर समोसा ट्रायंगलच्या मापाचे करून घ्यायचे. तर इथं आपल्याला इथे मी सगळे पानं असे कट करून घेतलेले आहेत बघा. तर याच्यात घालून घ्यायचे आपल्याला आणि चिंचाच्या पाण्यामध्ये आपल्याला भिजू द्यायचे जरा वेळ, कारण की भिजले म्हणजे त्याच्यावालं चरचर होत नाही नरड्यामध्ये. त्याच्यासाठी आपल्याला चिंचाच्या पाण्यात 10 ते 15 मिनिटं ठेवून द्यायचे. आपले पानं भिजतात तोपर्यंत आपण पीठ तयार करून घेऊया. तर इथे एक वाटी मी बेसन पीठ घेतलेले आहे, एक वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, चवीपुरता मीठ घालून घ्यायचं आहे. ओवा घेतलेला 1 टीस्पून, तो घालून घ्यायचा आहे हातावर चोळून असा. 1 चमचा जिरा घेतलेला आहे ते घालून घ्यायचं इथं. लाल मिरची पावडर घालून घ्यायची आहे. तिखट तुमच्या अंदाजानुसार घालायचं, माझा चमचा एकदम छोटा आहे. तर 1 टीस्पून इथं मी लाल मिरची पावडर घालून घेतली, 1 चमचा हळद घालून घेतलेली आहे आणि थोडासा हिंग घालून घेतलेला आहे अर्धा टीस्पून. आता इथे थोडं थोडं पाणी घालून आपल्याला बॅटर छान असं तयार करून घ्यायचं आहे.
पाणी लागत लागत घालायचं, एका वेळेस पाणी घालायचं नाही, थोडं थोडं करून पाणी घालायचं. एका वेळेस घातलं तर पाणी लई होऊन जाईल, त्याच्यामुळे थोडं थोडं घालून घ्यायचं. व्हिडिओ शेवटपर्यंत बघता कुठून बघता ते कळवा. माझे जर व्हिडिओ आवडत असेल तर लाईक शेअर नक्की करत जा, त्याचबरोबर बेल बटन सुद्धा दाबत जा, म्हणजे माझ्या नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटत जातील. इथं बॅटर छान असं तयार आहे आपल्यावाला बघा. आणि आता आपण पानं घेऊया लगेचच बनवायला. इथं आपल्याला पानं छान असे भिजलेले 10-15 मिनिटं झाले. बघा पाण्याचा कलर कसा झालेला आहे. तर आता आपण इथे हे पानं टॉवेलवरती काढून घ्यायचे, म्हणजे सुकतील ते आपल्याला पिठामध्ये भिजवायला. कॉटनचं फडकं कुठलंही जरी असलं त्याच्यावर काढून घ्यायचे, 5-1 मिनिटं त्याच्यावरती ठेवायचे आपल्याला, म्हणजे नीट पूर्ण पाणी निघून जाईल त्याच्यावालं. असं कापडाने कॉटनच्या सुक्क करून घ्यायचं पानं. आता पानं सुकतात ते तोपर्यंत आपण तवा गरम करायला ठेवून देऊया. इथे आपण तवा ठेवून घेतलेला आहे, गॅस पेटवला, तवा छान असा गरम झालेला आहे. याच्यावर छान असं तेल लावून घ्यायचं आहे, 1-2 चमचे. तवा छान असा गरम झालेला आहे, तेल लावून घेतलेलं आहे. तर इथं बघा असं पाणी याच्यामध्ये टाकून घ्यायचं आणि छान असं याला पीठ लावून घ्यायचं दोन्ही बाजूनी पण. तर इथं आपण 2 पानं घालून घेतलेले आहे, एक पान झालेले आहे ते पलटी करून घेऊया. एकदम समोसा टाईप होतोय आणि एकदम असं कडक मस्तपैकी कुरकुरीत होते. तर आपण दुसरी बाजू पलटी करून घेतली आणि आता ही पण बाजू दुसरं पण आपण पलटी करून घेऊया. आता परत काय तेल सोडायची गरज नाही याच्यावर, छान असं होऊन द्यायचं. तर इथं बघा आपल्याला समोसा पान तयार आहेत, किती छान असे मस्तपैकी होतात. अजिबात तळायची गरज नाही, उकडायची गरज नाही, त्याला पाणी शिजवायची गरज नाही. खूप छान असे आपल्याला आळू पानं तयार होतात समोसा टाईप.
काढून घेऊया, झालेली आता. दुसरी घेऊन घ्यायची. बघा किती छान असे होतात मस्तपैकी आळू पानं आणि एकदम कुरकुरीत आणि एकदम मस्त असे होतात, एकदम क्रिस्पी होतात. हे बघा, आता सगळेच पानं आपल्याला असे करून घ्यायचेत, खूप छान लागतात. तर सगळे पानं असे करून, तर इथं पूर्णपणे आपल्याला पानं तयार झालेली आहेत. बघा किती छान आणि एकदम असे क्रिस्पी असे एकदम मस्त कडक असे मस्त झालेले आहेत आणि खूप छान पण लागतात, एकदम समोसा टाईप. आणि पान आपल्याला वळत बसायची गरज नाही, काही नाही. आणि एकदम असं वळून आपल्याला वडी लावायची नाही, काही नाही, एकदम छान असे मस्त. तुम्ही जर याच्यासोबत तसे जरी खाल्ले तरी खूप छान लागतात किंवा सॉस सोबत जरी खाल्ले तरी छान लागतात, चटणी सोबत जरी खाल्ले तरी छान लागतात, खायला एकच नंबर लागतात, एकदम कुरकुरीत आणि एकदम मस्त असे होतात. तर बघा एकदम हे बघा कसं एकदम त्याच्यावालं पानाचं गळतं, इतके छान असे कडक मस्तपैकी झालेले आहेत. आवडली माझ्या रेसिपी तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटन सुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटत जातील. तर चला आजच्यासाठी धन्यवाद, भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये.